आणि मी इथून पेण रायगडमधून बोलते. सर्वात पहिल्यांदा मी जे बोलले होते ते त्यावेळेस मी म्हणजे बोलू नव्हती शकत. माझं म्हणजे स्ट्रेसमध्ये होती खूप मी. ते जे स्ट्रेसमधून मी बाहेर आली ती या कम्युनिटीमध्ये राहूनच मला हे सगळं शक्य झालं. आणि आता मला दीड महिना झालेला आहे याला जॉईन करून. म्हणजे मी बीटीसीला अडतीस नंबरच्या बीटीसी मधून मी होती, म्हणजे आहे अजून पण आताच्या बीटीसी मध्ये मी आहे एकोणचाळीस मध्ये. आणि याच्यातून आपल्या हॅपी ट्वेल्व मधून पण भरपूर माहिती मिळते. त्याच्यातून माझं स्ट्रेस स्ट्रेस लेवल जी होती ती कमी झाली. त्याच्यामुळे मला पुढचं सगळं काही मिळतं आता. आता माझं जे बीपी शुगर होतं ते पण सर्व नॉर्मल झालेलं आहे. म्हणजे मी आता प्री डायबेटिक मध्ये आली आहे सर. आणि आता प्री डायबेटिक.
अरे वा. नाही, मी काय विचारतो, तुमचं वय किती आहे?
माझं वय साठ आहे, सॉरी फिफ्टी नाईन आहे आणि साठ आता रनिंग आहे माझं.
जी.
सप्टेंबरमध्ये मी फिफ्टी नाईन कम्प्लीट झाले, सिक्स्टी इयर माझं चालू आहे आता. पण माझं एजचा काही प्रॉब्लेम नाही, पण माझं जे बीपी शुगर जे होतं, जे हाय हाय बीपी असायचं ते पण नॉर्मल झालं. आणि शुगर माझी जी आहे ती प्री डायबेटिक मध्ये आली आहे मी आता. माझी पहिले शुगर होती H B one C eight point five होती सर, आणि आता माझी H B one C five point seventy four आली आहे.
वाव. नाही.